चिक्कू भाऊनी गाडीवर नाव टाकलंय जबरदस्त, आपल्याला आवडलं. नाद करती काय, आहा, जमलं ना भैया. जय श्रीराम भावानो. तर आजचा ब्लॉग आपला परत एकदा फास्ट रॉकेटचा राहणार आहे. आणि आता आपण मौद्यावरून निघलेलो आहे. आता आपली गाडी चालली आरोलीला भरायला मिरची. आज परत गोलटेकडी मार्केटचा ब्लॉग राहणार आहे. आणि चिक्या चाललेला आहे मौद्याला भरायला. अक्षाची गाडी इथं उभा आहे, अक्षा उद्याच्याला भरणार आहे. तर आता आमच्या दोन्ही गाड्या चालल्यात संघ भरायला. आम्ही निघलो आता कबूतर हॉटेलवरून. संत्या रायडर आला आपल्यापाशी परत. तर चला आता डिझेल भरायला जाऊ डायरेक्ट. चिक्कू भाऊनी गाडीवर नाव टाकलंय जबरदस्त, आपल्याला आवडलं. नाद करती काय, आहा, जमलं ना भैया. कोणी आलो भारत पेट्रोल पंपावर डिझेल टाकायला. हा एक असा पेट्रोल पंप आहे मौद्याचा की इथं आहे ना वेटिंगलाच थांबावं लागतं डिझेल टाकायसाठी, कारण तर डिझेलची क्वालिटी असली खतरनाक आहे ना, नादच नाही करायचा ॲव्हरेजच्या बाबतीत पण. आणि झोलझालचा विषय नाही अजिबात कसलाच. तुम्ही बघा इथं या लाईनीला या अशा रांगेत आहे, म्हणजे टोल नाक्यावर कशी गर्दी राहते बुवा थोडक्यात, एखाद्या नंबरला मार्केट बिर्केटला अशीच गर्दी. आता तिकडं पण ते जवळजवळ किती पॉईंट आहे, 1 2 3 6 पॉईंट आहेत. 6 पॉईंटला अशी लाईन आहे. तिकडं पण सगळीकडे लाईन आहे, पाठीमागे सगळ्या गाड्याच उभा आहे. कारण तर पंप एक नंबर आहे क्वालिटीला नाही का डिझेल वगैरे टाकायला, आणि झोल झाला अजिबात होत नाही. तर कंपनी पंप आहे ओरिजिनल तर ओरिजिनल, आणि गाडी ॲव्हरेज देते त्या पंपावर. त्याच्यामुळं इथं गर्दीचं प्रमाण जास्त असते. आणि सुविधा अशी आहे ना की आंघोळ्या बिंगोळ्याचं सगळं, जारचं पाणी वगैरे सगळं, झोपायला सगळी सुविधा आहे. आणि आमचा चिकू आता चाललाय मावद्याला भरायला, अक्षा चाललाय त्याच्या संग. घेऊ डिझेल टाकून निघू आपल्या मार्गाने. तर चला आता आम्ही निघलोय डिझेल टाकून भारतच्या पंपावर. तर अक्षय ते चाललेत मावद्याला, चिक्याची गाडी घेऊन आम्ही चाललोय आरोलीला. बाय बाय टाटा. नको आता. तर चला भावानो आता आपल्या मार्गाने निघू. तर आम्ही आलो रेल्वे फाटकला. आज रेल्वेचा मला जरा जवळून दाखवतो कसा आहे धिंगाणा रेल्वेचा. मालगाडी मालगाडी कोळसा घेऊन येते नाही का, लिमखेडा. नागपूरला थांबायची असेल तेव्हा एवढी स्लो चालली.
याला एवढी मोठी रेल्वे राव, ही कशी वडीत असन, या ताकद कशी भेटत असन वाढायला? खाली लोखंड तर मऊ आहे, मग ही वडीत कस काय असन एवढा मोठा बोजा? याचाच अंदाज लागला नाही आजपर्यंत कधी. मरणाचा माल भरून चालले राव, काय माल आहे गाडी. हिच्या चाकाखाली दगड टाकल्यावर पलटन का, वर जाईन का? झालं, संपला म्हणजे का आता. आणि टपक्यात निघून गेली. कसा आहे सुपरवायझर ॲट नातखोळा. चला करा वरी दांडकं करा, करा वरी. अरे करे भावांनो, आपण आलेलो आहे शेतकऱ्याच्या रानात, म्हणजे घरी. ट्रॅक्टरमधला माल आपल्या गाडीत पडणार, डायरेक्ट कोट्यातला माल. कसा आहे माल खतरनाक. उरक ना बे. तर हा माल आपल्या गाडीत टाकायचा आहे. आणि तिथून भरून आल्यानंतर परत दुसरं ट्रॅक्टर पाशी आलो. क्रॉसिंग चालू आहे इथं. अजून भरपूर गाडी राहिली, 6 तर वाजल्यात. अजून इथून भरून आपल्याला ऑफिसला जायचं आहे. आपण हे सगळं वावरातून भरून आता ऑफिसला आलोय. पाणी मारायचं काम चालू आहे. अर्धी भरून झाली, 3 पिकअप आलेले आहे. ह्या पण टाकायच्या, चौथी पण येऊन उभा आहे. डायरेक्ट अर्ध्या अर्ध्या नाही पण 20 मिनिटाच्या आतमध्ये सुटन. एक पिकअप आपली राहिली, ही ती तर होत आली. त्याच्यानंतर आपण जाळी बिळी घेऊन मस्तपैकी टाकाट. आता मागची छल्ली राहिली, बिलटी बिलटी तयारच आहे. निघायचं बुंगा फाईट. तर फायनली भावानो, आपलं फास्ट मंडीचं रॉकेट सुटलं आहे. आरोली टू पुना मार्केट गोल टेकडी नाथ खोळा. चला तर आता आपण निघूया कना कना. टायमिंग माल आहे, टाइमपास करून जमणार नाही. मागच्या वेळेस आपल्या गाडीचे 2 टायर फुटले होते. आता ह्या वेळेस अशी भुंगा फाईट रॉकेट सोडायचं ना, नादच खोळा. फायनली भावानो, आता रामटेकच्या हवेला, जबलपूर हवेला आपण लागतोय आता एकच मिनिटात. तर आता ST वाल्यांनी केलेली काशी मधात घुसून, तर त्याला पण आपण उलट्या पद्धतीने व्हिडिओ करू. धर रे मोबाईल.
तर मारला ले बापूने. जायचा फासाडा ह्याच्या काय रे पलीकडून
जाऊ दे.
कारवाले घुसाच्या मधात त्यांना नाही आकलीचा भाग. चला मोर जाऊ, इथून निघू पहिले ट्रॉफिक मधून.
करू काय?
हा. आपण लागलो हवेला. आता चिक्या पण निघलाय, आपण पण हवेला लागलोय. बघू आता 5 नंबरला गाठ होती का समृद्धीला गाठ होती का मार्केटला गेल्यावर गाठ होती, आता सांगता नाही यायचं. पण आता ती पण गाडी निघली, ही पण गाडी निघली, अंतर तर दोन्हीला सारखंच राहिलेलं आहे. बघू आता जाऊया. भावानो आता लागलो समृद्धीला. थोडा उशीर झाला आम्हाला, कारण तर 5 आपलं ह्याच्यापाशी टोल नाक्याच्या पुढे ना जाम लागलं होतं बरंच, चांगला अर्धा तास गेला तिथं. नाही तर आतापर्यंत गाडी टोल नाका बिल नाका पास करून शिंदी बिंदी पास करून लांब गेली असती. लई जाम लागलं होतं. चला चिक्या आलेला आहे, चिक्या मोर गेलाय आत्ताच, एक 2-3 किलोमीटर मोर असन चिक्या. भेट गाड तर होईनच त्याची ना आपली, काय विषय नाही. कारण ट्रॉफिक मध्ये गुंतल्यामुळे तो लांबला ना तेवढा. भावानो आलो आपण टोल नाक्यावर. तर चला ठीक आहे, चिक्या टोल नाक्यावरच आहे, धरू आपण त्याला 1 मिनिटात. चला धरल्या फोन करतो. भावानो आता आपण आलोय कारंजात आणि आता आपण थांबलोय स्टिंग घ्यायला. चिक्याला धरला, चिक्या हाई तर बाया गेला स्टिंग आणायला. तर म्हणलं टायर बिअर चेक करावं आपल्या गाडीचे, कारण गरम बिरम झालेत का बघावा. तर चला मग आता निघूया. भावानो आम्ही आता दुसरबीडला आलोय. संध्या झोपेतून उठला चिक्या आणि आम्ही संगत चाललोय. चिक्याची महिना, हा चिक्याची महिना चालली मोर. संत्या उठलाय आत्ताच, स्टिंग आणल्या. खतरनाक वातावरण चालू आहे. निखिल गेला पाठीमाग आत्ताच. कसं चालतंय रॉकेट? हा सोपं आहे का माय? सोपे बघताय सोपे. तर चला आपण लवकरात लवकर खाली उतरून घेऊ, कारण तर आपल्याला लय उशीर झालेला आहे. टाइमपास करून काही जमणार नाही. डिझेल टाकाय थांबलो होतो, डिझेल टाकलं, स्टिंग वगैरे घेतल्या. आता उद्याच्याला उपास, आजच्याला उपास नाही का, त्याच्यामुळं शिवरात्रामुळं उपास असल्यामुळं फराळीचा चिवडा वगैरे घेतला.
मग आता निघूया काना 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 आपल्या वाटेने. कसं चालतंय? संग संग चालतंय का नाही? आपल्याला सोडून जाते का बाजूला? अजिबात नाही जात ना, सोपं नाही माय. आली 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 आली, गटली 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 गटली. थांबतोय का नाही? गटतोय का नाही? थांबतोय का नाही? गटतोय का नाही? थांबतोय का नाही? धरला धरला बघ, धरला बघ, धरला बघ, धरला बघ. हा, असं संग प्रेम निर्मळ ठेवावं लागतं नाही का? कसं दिसतंय घुंगरू? आजच सोडावं लागा त्या उताराला दनादन दनादन दनादन. तर भावानो, आता पुणे आलोय. सिंदखेड राजा वगैरे सगळं पास करून आपली गाडी काही वेळात खाली उतरणार आहे. तर मोर चाललाय हा चिक्या आहे. आपल्या गाडीचं स्पीड आता दाखवतो, 100ने चालू आहे. जसे 120 गेली, 120 वर नाथ खुळा गेली का नाही भावानो? बघा, 120 स्पीड डायरेक्ट, सोपं नाही माय. तर आज लई गाडी पळावली. संत्या कसा बसलाय निवांत. खाली उतरल्यावर आता संत्याला टाईट बसावं लागेल, कारण खाली उतरल्यानंतर असं टाईट बसून नाही जमत. साईड बीट सांगावं लागते, समोरून गाडी आलेली दिसत नाही. तर चिक्या आपण धरलाय. किती लांब होता जेव्हा आपली गाडी मग धरला काच कोणी. सोपं आहे का? सोपं आहे का? सोपं आहे का? हा? चला पुंगा फाई. भावांनो, आपण या जालन्यात खाली उतरलो आहे आता टोल नाक्यावर. तर आता वाजलेत किती काय माहिती. तर चला टोल नाका फाडून घेऊ. टोल नाका उतरलोय आपण.
तर आलो संभाजीनगरला. फुल टायमिंग रॉकेट, डायरेक्ट संभाजीनगरच्या ब्रिजवर आहे मी आता. तर आता घेतो संभाजीनगर सिटी पास करून रापा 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 रापा. चिक्या गेलाय मोर, टोल नाका मी गुतलो होतो, तो गेला मोर निघून, मी राहिलो माग. धरी तो चिक्याला 5 मिनिटात थांबा. आपण आलोय नेमकं सिग्नलला आणि आपल्या गाडीचा पाईप फुटल्यामुळं आज धरलाय गाडीने इयर. गाडीने आज मरणाचं खाल्लंय डिझेल. नेमकं मार्केट इथून राहिलंय 5 किलोमीटर आणि एवढ्या जागेत इयर धरलाय गाडीने. कशी आहे झकमारी करायची सांगा तुम्ही आता. संत्या गेला डिझेल आणायला, आला डिझेल घेऊन तेव्हा का. डिझेल घेऊन आला. लय अवघड किस्सा आहे राव, मरणाचं डिझेल खाल्लं राव या गाडीने या चक्करला. भावानो, आपली गाडी मार्केटला लागल्या दोन्ही पण. डिझेल संपलं तरी पण गाडी मार्केटला लागली, काही विषय नाही, कारण मीटर काटा बंद असल्यामुळं काही कळालंच नाही. असं काय गाड्या आहे, ती एक रॉकेट इथं लागले, ती एक रॉकेट तिकडे लावले आणि ही इथं लावले. चला, चाललोय आम्ही आता नाश्ता करायला, कारण भुका लागल्या होत्या. काल दुपारी जेवलो होतो, म्हणलं चला आता नाश्ता करून घेऊ. मग काय झालं आता नाश्ता करायला.
करायचं म्हण.
फराळाचं करायचं जायचं होतं, पण विषय असा झाला की मार्केटमध्ये आलो, गाड्या लावल्या आणि डायरेक्ट वाटाणेच खायला चालू केले. वाटाण्याच्या गोण्या दिसल्या आणि ह्याच्या नादाने म्या खाल्ल्या.
यो आता मला जोडीदार मान.
ह्याने आधी चालू केलं खायला, मग म्या केलं चालू खायला. आमचं सुटला उपासन. काय आता चाललंय आता मग नाश्ता करायला. इथून तिथून लक्षात होतं आमच्या आणि नेमकं मार्केटला आल्या वाटाणे खाल्ली.